Hi friends, welcome to our YouTube channel Education for All. So friends, आज आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा, कोणता अपूर्णांक लहान, कोणता अपूर्णांक मोठा हे ठरवण्यासाठी काही नियम आहेत. तर त्यातला एक पहिला नियम आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग पाहूया. बघा, दिलेल्या व्यवहारी अपूर्णांकामध्ये छेद समान असल्यास, बघा दिलेल्या अपूर्णांकाचा जर छेद समान असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश लहान असतो तो अपूर्णांक लहान असतो आणि ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो. एकदम सोपे, पण छेद समान असतील तरच. आता एक उदाहरण घेऊ आपण. बघा, 4/7, 3/7, 2/7, 5/7. आता या अपूर्णांकामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आणि सर्वात लहान अपूर्णांक कोणता हे ठरवायचे. तर बघा, आता छेद समान आहे, सगळ्यांचे छेद समान आहेत. मग छेद समान असल्यानंतर आपला रूल्स काय असतो की ज्याचा अंश मोठा, मग कशाचा अंश मोठा आहे, हा 5 मोठा आहे, म्हणून सर्वात मोठा अपूर्णांक कोणता, 5/7. आणि ज्याचा अंश छोटा आहे, मग अंश कशाचा छोटा आहे, हा 2, म्हणून सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता, 2/7. पण हे फक्त कधी होतं, ज्यावेळेस अपूर्णांकाचे छेद समान असतील त्याच वेळेस. आता छेद समान नसताना कसा लहान मोठेपणा ठरवायचा हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.